महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त बी एन मराठी या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त बी एन मराठी चॅनल.
नमस्कार, आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आज दिनांक सात सप्टेंबर रविवार रोजी आदिवासी मन्नेरवारलू समाजाच्या विद्यार्थ्यांच्या कौतुक गुणवंताचा कौतुक करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी आज त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता. या सत्काराच्या निमित्तानं मन्नेरवारलू समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे दहावी, बारावी वेगवेगळ्या विविध क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे, ज्यांनी चांगली टक्केवारी मिळवलेली आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी शिक्षणाची कास धरलेली आहे अशा मुलांचं, तसंच समाजामध्ये काही पहिल्या पिढीचे आमचे ज्येष्ठ अधिकारी आहेत जे नुकतेच काही सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार, तसेच काही नवीन मुलं आमच्या समाजाची आता एक दुसरी एक पिढी शिकवून समाजात प्रवाहात येण्याचा प्रयत्न करत आहे अशा मुलांचा, नवीन प्रशासनात आलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार, अशा त्रिवेणी संघ मिळून या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास महाराष्ट्रामधून अडीचशेच्या वर सत्कारासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मुलांचं, विद्यार्थ्यांचं, अधिकाऱ्यांचं, नवनियुक्त अधिकाऱ्यांचं आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची आम्हाला माहिती मिळाली. त्यापैकी त्यांच्यामध्ये निकष लावून ह्या प्रतिनिधिक स्वरूपामध्ये ह्या सर्वांचा आम्ही आज स सत्कार करून त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या विकासासाठी आम्ही सदिच्छा दिलेल्या आहेत. आणि हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं चांगल्या पद्धतीनं आत्तापर्यंत साजरा झालेला आहे. यापुढे देखील समाजाच्या या कार्यक्रमाला असंच सदोदित सगळ्यांनी सहकार्य करून आपण सामाजिक बांधिलकी जोपासावी अशी अपेक्षा करतो.
आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेले जे काही विद्यार्थी आपल्या समाजातील आहेत, यासाठी आपली काय भूमिका असणार, त्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहात का?
आजच्या या सत्काराच्या निमित्तानं समाजामध्ये वेगवेगळ्या घटकामध्ये ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक आहे अशा कुटुंबातील देखील विद्यार्थी इथं आलेले होते. त्यांच्यासाठी खास मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन म्हणून आमच्या समाजातले ज्येष्ठ कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजीराव सुक्रे साहेब यांनी मुलाला चांगलं मार्गदर्शन केलं आहे. तसंच जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत त्यांना आपण समाजाच्या काही मूड सधन लोकाच्या, प्रगत लोकाच्या मदतीनं त्यांना मदत करावी असं देखील ठरलं. सोबतच आंबेडकरवादी मिशनचे जे आदरणीय दीपक कदम सर आहेत यांनी देखील अशा वंचित बहुजन आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यासाठी मदत करण्याचं सहकार सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर अशा मार माध्यमातून आमच्या अशा मागासलेल्या वंचित आर्थिकदृष्ट्या कमकुवत मुलांना देखील आम्ही मदत करणार आहोत, सहकार्य करणार आहोत.
अ, नमस्कार, मी पार्थ दत्ता हरिकवडेवार, अ, मूळचा आटाळा, धर्माबाद तालुका, जिल्हा नांदेड आणि राहत्या अंबाजोगाईला आहे. अ, माझं यावर्षी आता एम बी बी एसला सिलेक्शन झालेलं आहे काशीबाई नवले कॉलेज पुण्याला. तर अ, <clears throat> इथे मला जेव्हा सत्काराला बोलवलं अ, तेव्हा मला म्हणजे इमॅजिनही नव्हतं केलं की अशा सुंदर प्रकारे हा कार्यक्रम सोहळा अ, चं नियोजन करण्यात येईल. अ, कार्यक्रम म्हणजे कसं आम्हाला आमच्या आधीचे आठवायचे की बाबा मुलांना खाली बसवणं अ, किंवा पा पालकांना हे करणं किंवा हे करणं, परंतु इथं जेव्हा आम्ही आ, नियोजन बघतो की विद्यार्थ्यांचा सत्कार बघतो, तेव्हा हे बघून मला अ, फार छान वाटलं. आणि अशा प्रकारचा सत्कार जेव्हा हो अ, होत असतो तेव्हा आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनासुद्धा आमचा आत्मविश्वास वाढतो किंवा आम्हाला अजून पुढे काही अ, <clears throat> आमच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या गवसणी घालण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळत असते. आणि मन्नेरवारलू समाजाने किंवा या जे नियोजन केलेलं आहे किंवा या ह्यांनी समाजसुधारक अ, मंडळाने जे काही ते नियोजन केलेलं आहे किंवा एक प्रकारे आमची मदतच केलेली आहे किंवा आमचा विश्वास वाढून त्यांनी आम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, अ, तर त्यासाठी मी खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि अ, पुन्हा पुन्हा एकदा अ, येणाऱ्या अ, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी किंवा मी सर्वांना सांगू इच्छितो की अ, हा कार्यक्रम खूप अ, सुंदर रीतीने पार पडला आहे आणि खरंच मी या सर्व अ, ज्यांनी नियोजन केलेलं आहे त्यांचं धन्यवाद मानतो, कारण तुमच्यामुळंच आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आशा भेटती, प्रेरणा भेटती, एक उम्मीद भेटती आणि आमच्या पुढील वाटचालीस आम्हाला एक आत्मविश्वास भेटतो. धन्यवाद.